एक सुंदर अशी कविता आहे. कवितेचं नाव आहे आई आणि मूल. धपाधप पाय आपटत एक लेकरू घरी आलं, वस्तूची फेकाफेक करत घरामध्ये गेलं. धपाधप पाय आपटत एक लेकरू घरी आलं, वस्तूची फेकाफेक करत घरामध्ये गेलं. तिन्ही सांजेची वेळ, रात्र झाली नव्हती, आई अशीच देवाजवळ दिवा लावत होती. तिन्ही सांजेची वेळ, रात्र झाली नव्हती, आई अशीच देवाजवळ दिवा लावत होती. जगासमोर चाललं नव्हतं ते घरामध्ये चाललं, बाहेर जे बोलता येत नव्हतं ते आईसमोर बोललो. म्हणालो, खोटारडी आहेस आई, तू खोट्या मार्गावर चाललीस. आजपर्यंत तू माझ्याशी खोटं बोललीस. आशीर्वाद देताना काय म्हणालीस, माझं काहीच अडणार नाही अन माझ्या बाबतीत कधीच काही वाईट घडणार नाही. आईपासून काय लपतंय ते तिच्या लक्षात आलं. तिने बाळाला घोटभर पाणी प्यायला दिलं. हुंदक्यातनं मधून वाट काढत पाणी पोटात गेलं. आई म्हणाली, आता सांग तुला काय झालं? ती म्हणाली, आता हा अनुभव आपल्याला सतत येत असतो. ती म्हणाली, आई, लोक विचित्र झालेच फार, सगळे माझ्यावरती खाऊन असतात खार. त्यांच्या त्या अशांत अस्वस्थ नजरा मला कळतात, जाणवतं ते माझ्यावर खूप खूप जळतात. बरं, माझ्याविषयी माझ्या माघारी बोलतात लोकांजवळ. मी पुढे जातोय ना माझा माझा, का पोटात त्यांच्या येते कळ? बरं, वाईट या गोष्टीचं वाटतंय की या वाईट लोकांचा एक संघ झाला आणि मी वाईट वागत नसून त्यांनी मलाच बाजूला केलाय. आई म्हणाली, बाळा, तुला माझा प्रश्नच नाही कळला. मी तुला काय झालं म्हणाले आणि तू त्यांचाच त्रास सांगितला. मी तुला काय झालं म्हणाले आणि तू त्यांचाच त्रास सांगितला. सोडून दे ना तू, ते तुझ्यावर रुसताय हसताय, कारण तुला पूर्ण करायची स्वप्न ही तुझ्याच डोळ्यांनी दिसतात. त्यामुळे घराघरात द्यायचा हा सल्ला आहे. तुझ्या अपयशाची लोक पाहताय वाट, ती सर्व तू खोटी कर. दुसऱ्याची रेघ पुसण्यापेक्षा तू स्वतःची मोठी कर. दुसऱ्याची रेघ पुसण्यापेक्षा तू स्वतःची मोठी कर. आणि हे केलंस तर तुला कधीच काही अडणार नाही. आई आजही तेच म्हणेल, माझ्या बाळाचं वाईट कधीच घडणार नाही. आईचा तोंडी देवाचा साक्षात्कार घडला. आईच्या तोंडी देवाचा साक्षात्कार घडला आणि तिने लावलेल्या दिव्याचा लख प्रकाश पडला. आणि तिने लावलेल्या दिव्याचा लख प्रकाश पडला. जय जनार्दन, जय गुरुदेव.